रावेर तालुक्यातील बुरहानपूर रोडवरील बडोदा बँकेच्या शाखेत गेल्या काही दिवसांपासून ग्राहकांचे हाल सुरूच आहेत. कारण या शाखेत कर्मचाऱ्यांची प्रचंड कमतरता, त्यामुळे व्यवहारासाठी येणाऱ्या ग्राहकांना तासन तास रांगेत उभे राहावे लागत आहे. गावागावातून येणाऱ्या नागरिकांना आठ आठ दिवस बँकेचे फेरफटके मारावे लागत आहेत.
रावेर तालुक्याच्या बुरहानपूर रोडवरील बडोदा बँक शाखेत दररोज मोठ्या संख्येने ग्राहक पैसे भरणे, काढणे आणि नवी खाती उघडण्यासाठी येतात. पण गेल्या काही काळापासून या शाखेत कर्मचाऱ्यांची कमतरता तीव्र झाली आहे. परिणामी ग्राहकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या बँकेशी वाघोडसह अनेक मोठी गावे जोडलेली आहेत. मात्र शाखेत मोजकेच कर्मचारी असल्याने कामाचा ताण वाढला आहे. ग्राहकांना तासनतास रांगेत उभे राहावे लागत असून काहींचे व्यवहार तर आठ आठ दिवस प्रलंबित राहतात. बँकेचे व्यवस्थापक सांगतात की कर्मचारी उपलब्ध नाहीत, त्यामुळे ग्राहकांना थांबावे लागते. पण नागरिकांचा प्रश्न असा की बँकेच्या कारभाराचा भार आम्ही का सहन करायचा? छोटे व्यापारी, शेतकरी तसेच सामान्य खातेदार यांचे व्यवहार या शाखेत दररोज सुरू असतात, पण अधिकारी ग्राहकांना भेटतच नाहीत. त्यामुळे लोकांमध्ये संताप वाढला आहे. सध्या शाखेत केवळ एक दोन कर्मचारी दिसत असल्याने कामकाज ठप्प झाले आहे. ग्राहकांनी आता बँक प्रशासनाकडे कर्मचाऱ्यांची संख्या वाढण्याची मागणी केली आहे. बँक चालवायची की लोकांना त्रास द्यायचा असा सवाल करत आहेत.